नमस्कार शेतकऱ्यांना, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट. कांदा भाव संदर्भातील कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नक्की बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची आलेली अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 5 ऑगस्ट 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांद्यामध्ये 240 नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी 240 नग कांदा आवक अंदाजे 3500 क्विंटलची आवक दाखल झाली. उन्हाळा कांदा कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2750 आणि सरासरी 2600 रुपयापर्यंतचे मार्केट कांदा बाजारभाव लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील अग्रसर कांदा मार्केट या ठिकाणी झालेला आहे. आज कांद्याच्या भावात नरमाई चढ उतार होताना दिसत आहे. जास्तीचे आणि कमीत कमी दरामध्ये या ठिकाणी मोठी तफावत भावात फरक आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याबाबत कांदा उत्पादक संघटनेने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिलं आहे. कांदा निर्यात शुल्क रद्द करा, कांदा आयात बंद करा, तसेच राहिलेली कांदा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे या आशयाचे निवेदन राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण भागात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नुकताच दौरा पार पडला. यावेळी कांदा उत्पादक संघटनेकडून हे निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनात म्हटले आहे की आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकरी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी करत आहोत की शेतकऱ्याकडे मुबलक प्रमाणात कांदा शिल्लक असूनही नवीन पावसाळी लाल कांद्याची लागवडही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे कांद्याची कुठलीही कमतरता देशात भासणार नसून अफगाणिस्तान तथा कुठल्याही देशातून सरकारने कांदा आयात करू नये अशी निवेदन आशयाचं निवेदन दिलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया, वैयक्तिक प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र. भेटूया पुढे तुमच्या महाराष्ट्र.